बाळा, आज आम्ही तुम्हाला तुम्ही करत असलेल्या एका खूप मोठ्या चुकीपासून तुम्हाला सावध करत आहोत. ती चूक तुम्ही एकदा नाही तर वारंवार करत आहात आणि तुमची ती सवय, तुमची ती चूकच तुमच्या अपयशाला, तुमच्या दुःखाला कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे आम्ही तुला आज ती चूक करण्यापासून रोखण्यासाठी तुला आम्ही सावध करत आहोत. बाळा, तुझ्या मनात कोणतेही कपट नाही ना कोणासोबत तुम्ही ईर्ष्या करत नाही. जे काही तुम्हाला मिळत आहे त्यामध्ये तुम्ही खूप सुखी, खूप समाधानी आहात. परिस्थिती कशी का असेना, पण तुमच्या देवावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून तुमच्या देवाच्या इच्छेत इच्छा मानून आनंदाने तुम्ही जगत आहात. पण तुमचा हा आनंद काही लोकांना पाहवत नाही. इतक्या वाईट परिस्थितीतही तुम्ही कसे काय आनंदी राहू शकता, या गोष्टीने ते लोक तुमच्यावर ईर्ष्या करत आहेत. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना वेदना, दुःख पोहोचवत आहे. त्यामुळे ते लोक नेहमी तुमच्या वाईटाचाच विचार करत आहेत आणि त्यासाठीच ते नेहमी प्रयत्न करत आहेत. आणि बाळा, हे लोक कोणी बाहेरचे नाहीत तर तुझ्या खूप जवळचे लोक आहेत. बाहेरच्या शत्रूंना ओळखता येते, त्यांच्यावर मात करता देखील येते, पण आपलेपणाचे मुखवटे घालून आपल्याच आजूबाजूला फिरणाऱ्या शत्रूंवर मात करणे हे खूप अवघड बनून जाते आणि ते ओळखणे देखील थोडे कठीण असते. आणि हेच लोक खूप घातक असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुझ्या आजूबाजूला जे आपलेपणाचे मुखवटे घालून फिरत आहेत ते तुझ्या वाईटासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तू कोणावरही जास्त विश्वास ठेवू नकोस, थोडे सावध राहा. बाळा, तुम्ही जसे साधे आहात, साफ मनाचे आहात, तसेच सर्व जगही तुमच्यासारखेच आहे. हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे आणि तुमच्या या समजामुळेच तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी, तुमच्या योजना या सर्वांना तुम्ही सांगत असता.
आणि तसे करून तुम्ही स्वतःहूनच तुमचे स्वतःचे नुकसान करून घेत असता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, लोक तुम्हाला तोपर्यंत साथ देत असतात, तोपर्यंतच तुमचे कौतुक करत असतात, जोपर्यंत तुम्ही त्यांच्या बरोबरीचे असता. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न करता तेव्हा तेच लोक तुम्हाला मागे ओढण्यासाठी प्रयत्न करू लागतात. तुमच्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ज्या वेळेस तुम्ही आपली माणसे आहेत म्हणून जेव्हा त्या लोकांना तुमच्या मनातील गोष्टी, तुमच्या योजना, तुमची स्वप्ने त्यांना तुम्ही सांगता तेव्हा ते लोक तुमच्यावर जळू लागतात, तुमच्यावर ईर्ष्या करू लागतात. तुमची होत असलेली प्रगती त्यांना पाहवेनाशी होते. आणि त्यातीलच काही जण हे तुम्ही आखलेल्या योजना लक्षामध्ये ठेवून गुपचूप त्या योजनांच्या आधारे तुमच्या आधी ते लोक ते काम करून यशस्वी होतात. जे काम तुम्हाला करायचे होते ते काम त्यांनी करून दाखवतात. त्यामुळे कधीच तुमच्या योजना या कोणालाही सांगू नका. मग ती व्यक्ती तुमच्या कितीही का जवळची असेना, त्या व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नका. कोणावरही प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवणे म्हणजे विश्वासघाताला आमंत्रण दिल्यासारखे असते आणि विश्वासघात हा सर्वात जवळच्या व्यक्तीकडूनच मिळत असतो, याला इतिहास देखील साक्षी आहे. मनुष्याच्या जीवनात प्रत्येक पाऊल हे खूप महत्त्वाचे असते. प्रत्येक विचार, प्रत्येक योजनाही तुमच्या भविष्याशी निगडीत असते. पण लक्षात ठेवा, तुमच्या सर्वच योजना, सर्वच स्वप्ने, सर्वच गोष्टी या जगासमोर मांडायच्या नसतात. कारण जगातले सर्वजण तुमच्यासाठी शुभेच्छा बाळगून बसलेले नसतात. बाळांनो, ज्यावेळेस शेतकरी बी पेरतो तेव्हा तो गाजावाजा करत नाही. शांतपणे नांगरलेल्या मातीमध्ये बी पेरतो, त्यावर माती टाकतो, पाणी टाकतो, मग ते बी हळूहळू अंकुरते. तसेच तुमच्या जीवनातील योजना देखील आहेत.
त्या तुमच्या योजना या अंतःकरणामध्ये तुम्ही पेरा. वेळ येईल तेव्हा त्या योजनेचे फुलणे आपोआपच जगाला दिसेल. बाळा, जगात सर्वच लोक चांगले असतीलच असे नाही. कोणी तुझ्यावर जळणारे देखील असतील, कोणी तुझ्या प्रगतीमुळे अस्वस्थ होणारे देखील असतील. तू जर तुझ्या योजना आधीच त्यांच्यासमोर खुल्या केल्यास तर ते अडथळा आणण्याचे मार्ग शोधतील. म्हणूनच जोपर्यंत तुझे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तू मौन बाळग, कोणालाच सांगू नकोस. बाळा, बोलणारा मनुष्य आपली ताकद गमावतो, पण मौन धारण करणारा आपल्या योजनेला बळ देतो. मौनातून ऊर्जा निर्माण होत असते. तुझ्या योजनांवर तू जर मौन ठेवलेस तर त्या योजनांची शक्ती दुपटीने वाढणार आहे आणि तुझ्या त्या योजना या नक्कीच पूर्ण होणार. बाळा, आम्ही सांगितलेल्या या गोष्टींचे तू पालन तुझ्या जीवनामध्ये कर. तुला कोणीच यशस्वी होण्यापासून रोखू शकणार नाही आणि तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुला मार्ग दाखवण्यासाठी नेहमी तुझ्या सोबतच आहे. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला कोणालाही सांगायची गरज नाही की तू काय करणार आहेस ते. तू शांतपणे, प्रामाणिकपणे तुझे कार्य तू करत राहा. एकदा यश आले की हे जग आपोआपच तुझे कौतुक करेल. तेव्हा तुझे कामच सर्व काही बोलेल. तुझ्या तोंडून शब्द निघण्याची वेळच येणार नाही. बाळा, जशी आई आपल्या मुलाला कुशीमध्ये घेऊन जपते त्याचप्रमाणे तुझ्या योजना तू जप. त्या तुझ्या प्रगतीचे बीज आहेत. त्या गुप्त ठेवल्यास तर त्या वाढतील, फुलतील आणि फळही देतील. पण जर का तू अगोदरच सर्वांना त्या सांगितल्यास ते नाश पावतील, हे लक्षात ठेव. जगात अनेक लोकांनी मोठमोठ्या योजना केल्या, पण त्या उघडपणे सांगितल्यामुळे त्यांचे शत्रू निर्माण झाले, अडथळे निर्माण झाले. पण उलट जे लोक गुप्तपणे मेहनत करत राहिले त्यांनाच यश मिळाले.
बाळा, तुझ्या योजना, तुझी स्वप्ने, तुझे ध्येय हे तुझ्या जीवनाची दिशा आहेत. त्या तुला कोठे घेऊन जातील हे फक्त तुला आणि आम्हालाच ठाऊक आहे. ते आपल्यामध्येच ठेव. जगासमोर तुझ्या प्रत्येक विचारांचा, प्रत्येक स्वप्नांचा तू गाजावाजा करू नकोस, कारण योजनेला आधीच उघड केले तर तिचे सामर्थ्य हे कमी होत असते, हे लक्षात ठेव. त्यामुळे शांत राहा. सातत्याने तू तुझे प्रयत्न करत राहा. मौन बाळग, संयम आणि श्रद्धा ठेव. या गोष्टी तुला तुझ्या योजनांकडे, तुझ्या स्वप्नांकडे नक्कीच घेऊन जातील. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुझे यश खूप तेजाने झळकेल आणि जे लोक तुझे पाय ओढण्याचा प्रयत्न करत होते, जे तुझे नुकसान होण्यासाठी प्रयत्न करत होते, त्या लोकांपासून तू खूप दूर, खूप पुढे निघून जाशील. तुझी झालेली प्रगती पाहून ते आश्चर्यचकित होतील. ते लोक संभ्रमात पडतील की तुम्ही कधी आणि कोणते प्रयत्न केले, त्यांना ते कसे काय समजले नाही याचाच विचार करून ते दुःखी होऊन पश्चाताप करत बसतील, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, तुझे स्वप्न पूर्ण होईपर्यंत तुझ्या योजना, तू करत असलेले काम, तुझे प्रयत्न हे तू गुपितच ठेव आणि तू घाबरू नकोस. तुला तुझ्या झालेल्या अपमानांचा बदला घ्यायचा आहे ना? तुझा तो बदला, ते प्रतिउत्तर तुझे यशच घेणार आहे. आणि बाळा, आपलेपणाचे मुखवटे घालून तुझे शत्रू तुझ्या अवतीभोवतीच फिरत आहेत. त्यांच्यापासून थोडे तू सावध राहा. थोडे अंतर ठेवूनच त्यांच्यासोबत वाग, त्यामुळे तुझे कल्याणच होईल. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. आमचे लक्ष आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तू निश्चिंत राहा. तुझे सर्व काही चांगलेच होणार. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.